Yavatmal Washim Lok Sabha मतदारसंघाकरिता महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी नामांकन दाखल केल्यानंतर सध्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये नाराजी नाट्य रंगलेलं आपल्याला पाहायला मिळते. अशात विद्यमान खासदार भावना गवळी यांना उमेदवारी नाकारल्यामुळे नाराजीचं सूर उमटत आहे. मी माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी खासदार हेमंत पाटील आहे. भाऊ, तुम्ही यवतमाळचे जावई आहे, नारा पहिल्यांदा नाराजीचा सूर उमटतोय, काय सांगाल?
नाही नाही, महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे हे तीन पक्षांचं सरकार आहे आणि अशा वेळेस मी सुद्धा खासदार होतो, माझीसुद्धा उमेदवारी हिंगोलीमधनं कापल्या गेलेली आहे आणि पक्षांचे काही ॲडजस्टमेंट असतात. हे सगळं असताना पक्षाचे आमचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुला थांबावं लागेल, त्याच्याऐवजी यवतमाळमध्ये पत्नीला उमेदवारी द्यावं लागेल. तर तेव्हा त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि मला माझा विश्वास आहे की निश्चित ते कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. कुठे ना कुठेतरी जो काही अनुभव गेला अनेक वर्षापासून माझा असेल, भावनाताईंचा असेल, प्रदीर्घ अनुभव आहे, त्याचा वापर पक्षासाठी करतील आणि निश्चित आज ना उद्या न्याय ते देतीलच.
राजश्री पाटील ह्या यवतमाळच्या लेक जरी असल्या तरी नेमका कोणत्या अँगलनं पक्षश्रेष्ठींनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे?
तर केवळ यवतमाळच्या लेख नाही, तर आपण बघताय की यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्याच्या पद पतसंस्थेचं जाळं आहे. आज या पतसंस्थेमध्ये महाराष्ट्रभरामध्ये जवळपास दोन हजार मुलं मुली काम करतात. या माध्यमातून हजारो बचत गट असतील, त्या बचत गटांच्या हाताला काम देण्याचं, त्यांना रोजगार देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे. कैलासवासी वसंतराव नाईकांनी उभा केलेला पोफाळीचा सहकारी साखर कारखाना असेल, तो गेल्या आठ वर्षापासून बंद होता. तो कारखाना आम्ही मागच्या दोन वर्षापासून चालू केलेला आहे. एवढंच नाही तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त सव्वीसशे रुपये भाव आम्ही शेतकऱ्यांना, कास्तकारांना दिलेला असेल. तर विदर्भ मराठवाड्याला जोडणारे फुलं असतील, हे सगळे कामं आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत. आणि म्हणून तुम्हाला लोकांनाही माहीत आहे की ही काम करणारी मंडळी आहे, तेव्हा निश्चित लोक मतदान हे त्यांना करतील.
मुख्यमंत्र्यांची यवतमाळमध्ये सभा झाली, त्या सभेला भावना गवळी गैरहजर होत्या आणि भावना गव गवळींची ज्यावेळेस तिकीट कापली गेली अशी माहिती पसरली तेव्हा गवळी समर्थक आक्रमक झाले होते. नेमकी त्यांची नाराजी कशी दूर करणार?
बघा, एखादा व्यक्ती एखाद्या मतदारसंघात काम करत असताना अनेक कार्यकर्त्यांच्या सुखादुःखाशी जोडला गेलेला असतो. आपल्याला माहीत आहे की परवा रात्री किमान दीड ते दोन हजार कार्यकर्ते वर्षा बंगल्यावर माझ्यासाठी सुद्धा तीन वाजेपर्यंत तळ ठोकून बसलेले होते. काही सर्व मंडळींची समजूत आम्ही घातली, सर्वांना घेऊन आलो. एखाद्याची उमेदवारी कापल्या जाणं हे थोडंसं दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे, परंतु शेवटी पक्षाचा आदेश हा सुद्धा महत्त्वाचा आहे, पक्षशिस्तसुद्धा महत्त्वाची आहे. निश्चित जे जे कार्यकर्त्यांच्या नाराजी आहेत त्यांना मी वैयक्तिक स्वतःही फोन करणार आहे, भेटणार आहे, बोलणार आहे. आणि मला वाटतं की शिवसेनेचे कार्यकर्ते हे समजूतदार कार्यकर्ते असतात, निश्चित त्यांची समजुती काढल्या जाईल.
यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीला समोर जात असताना नेमकं तुमच्या समोरचे आव्हान कोणते?
खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये असलेला सिंचनाचा अभाव असेल, मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्याग्रस्त असा हा विभाग आहे. त्याचबरोबर आपण बघता की कापसासारखं एक मोठं पीक या भागामध्ये होतं, दुर्दैवानं त्याच्यावरची प्रक्रिया उद्योग हे उभे राहिलेले नाहीत. बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. हे सर्व प्रश्न घेऊन पुढे जाण्याचं काम आम्ही निश्चित या मतदारसंघामध्ये करणार आहोत.
नक्कीच खासदार भावना गवळी यांची नाराजी कुठेतरी दूर केल्या जाईल आणि त्यांना सोबत घेऊनच आम्ही प्रचाराला समोर जाऊ असा विश्वास खासदार हेमंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.